आज आपण छान अशी साधी सोपी रोजच्या जेवणामध्ये बनवू शकू अशी मस्त थाळी बनवणार आहोत. ह्या थाळीमध्ये आपण छान असं मुगाच्या डाळीचं हलकं फुलकं वरण बनवणार आहोत आणि एक मस्त अशी टोमॅटोची छान भाजलेल्या टोमॅटोची चटणी पाहणार आहोत वेगळ्या पद्धतीने. नेहमी बनवतो तशी चटणी नाही बनवायची, वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. आणि त्याच्यासोबत छान मऊसूत असा भात. चला तर मग अशा साध्या सिंपल थाळीला सुरुवात करूया. तर सगळ्यात प्रथम आपल्याला मुगाची डाळ आणि तांदूळ घेतलेला आहे या ठिकाणी. आता तुमच्या घरामध्ये किती लोकं आहेत त्या प्रमाणात तुम्हाला डाळ आणि तांदूळ घ्यायचे आहे. डाळ आणि तांदूळ मस्त 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये शिजण्यासाठी आपल्याला पाणी घालायचं आहे. तर या ठिकाणी आम्हाला मऊसूद भात आवडतो म्हणून मी 1 वाटी तांदूळासाठी 2.5 ते 2.75 वाटी पाणी घालणार आहे. याच्यामुळे भात अगदी छान मऊसूद मुलायम असा लागतो आणि हा भात वरणासोबत खूप छान लागतो, मऊसूद भात. म्हणून मी थोडा मऊ बनवणार आहे म्हणून पाणी जास्त टाकलं. जर तुम्हाला अख्खा भात पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी थोडं पाणी कमी घालायचं आहे. आता भाताला छान चव यावी म्हणून मस्त मीठ घातलेलं आहे. थोडंसं तेल घालायचं म्हणजे मऊसूद भात तयार होतो. नंतर डाळीमध्ये थोडीशी किंचित हळद घातलेली आहे. किंचित म्हणजे सगळीच हळद घातलेली आहे, नंतर मी घालणार नाही. तर या ठिकाणी हळद मीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता कुकरमध्ये आपण हे डबे ठेवणार आहोत आणि कुकरमध्ये भात आणि तांदूळ, सॉरी, भात आणि डाळ आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. कुकरचं झाकण बंद करून आता याच्या 4-5 शिट्ट्या घेणार आहे. मस्त डाळ आणि तांदूळ छान गळेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे मऊसूत. आता कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण चटणी बनवणार आहोत. तर टोमॅटोच्या चटणीसाठी या ठिकाणी छान लालबुंद टोमॅटो घेतलेले आहेत, धुवून घेतलेले आहेत. नंतर 2 लहान किंवा मीडियम आकाराचे कांदे घ्यायचे आहेत आणि असे 2 भाग करायचे आहेत, कांद्याचे पण आणि टोमॅटोचे पण. आता सगळे टोमॅटो आणि कांदे कट करून घेतलेले आहेत. आता एक पसरट भांडं घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर आपण जे कट करून घेतलेले टोमॅटो आहेत ते असे उलटे आपल्याला तेलामध्ये ठेवायचे आहेत. तेल पसरवून घ्यायचं आणि तेलामध्ये कांदे टोमॅटो आपल्याला घालायचे आहेत. नंतर लसूण घ्यायचा आहे 10 ते 15 पाकळ्या आणि सगळे टोमॅटो आणि कांदे ठेवून घेतले. नंतर 2 लाल मिरच्या घालायच्या आहेत. ह्या लाल मिरच्यांमुळे ह्या टोमॅटोच्या चटणीला छान चव येते. झाकण झाकून आता हे टोमॅटो मऊसूत होईपर्यंत आपण असेच गॅसवर शिजवून घेणार आहोत. वेगळी पद्धत आहे, चटणी एकदम छान लागते. आता हे टोमॅटो पलटून घ्यायचे आहेत. खालची बाजू वर, वरची बाजू खाली असं करायचं आहे. टोमॅटो पण आणि कांदे पण. तर सगळे टोमॅटो कांदे पलटून घेतले आणि पुन्हा एक झाकण झाकून पुन्हा आणखीन आपण 5 मिनिट ठेवणार आहोत किंवा 3-4 मिनिट ठेवा. 3-4 मिनिटानंतर झाकण उघडून बघायचं आणि ह्या टोमॅटोची मागची बाजू पुन्हा वर करायची आणि त्याची जी साल आहे टोमॅटोची ही काढून घ्यायची आहे. सगळ्या टोमॅटोंची साल काढून घेऊया आणि सगळ्या टोमॅटोंची साल काढून झाल्यानंतर आपल्याला हे टोमॅटो थंड करून घ्यायचे आहे. टोमॅटो, कांदा, लसूण जे पण साहित्य आहे ते सगळं थंड करायचं आहे. तर या ठिकाणी छान टोमॅटो आणि कांदा नरम झालेला आहे. आता ते थंड होतं तोपर्यंत आपण आपल्या शिट्ट्याही झाल्या आणि कुकरही थंड झालं. आता टोमॅटो कांदा थंड होतो तोपर्यंत मस्त असं डाळ बनवणार आहोत. डाळीला छान तडका देऊया, फोडणी देऊया. त्याच्यासाठी एक गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये आवडीप्रमाणे तेल घातलेलं आहे. मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की मग जिरं घालणार आहोत. जिरं छान फुलून आलं की मग हिंग घालायचं आहे पाव चमचा. नंतर हिरवी मिरची घालायची आहे. हिरव्या मिरचीची आपण ही डाळ बनवणार आहोत. कढीपत्ता घातलेला आहे. आता या ठिकाणी आलं लसूणची पेस्ट घालायची आहे 1 चमचा. पोहे खाण्याच्या चमच्याने 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. परतवून घेऊ. डाळ तर आपण ऑलरेडीच डाळ शिजण्याच्या वेळेस घातलेली आहे, म्हणून मी हळद घातलेली आहे डाळ शिजण्याच्या वेळेस. तर आता मी या ठिकाणी फोडणीमध्ये हळद घातलेली नाही. छान रंग आलेला आहे डाळीला. आता डाळ फोडणीमध्ये घातली आणि तुम्हाला किती वरण पाहिजे त्या प्रमाणात थोडं पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. किती पातळ घट्ट पातळ पाहिजे त्या प्रमाणात पाणी घालायचं. नंतर बारीक कट केलेली कोथिंबीर घातलेली आहे. मीठ कोथिंबीर छान अशी मिक्स करून घेऊया. बघा, टोमॅटो कांदा चटणीचं साहित्य थंड होतं तोपर्यंत आपली डाळही या ठिकाणी थंड झालेली आहे आणि डाळ छान उकळली आहे ती 4-1 मिनिट आणि मस्त डाळ आपली तयार झालेली आहे. छान चविष्ट लागते. नंतर चटणीचं साहित्य थंड झालेलं आहे. आता हे चटणीचं साहित्य तुमच्याकडे चॉपर असेल तर चॉपरमध्ये तुम्ही बारीक करून घेऊ शकता. चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा ही चटणी बारीक करून घेऊ शकता. तर आता ह्या चॉपरमध्ये मी सगळं साहित्य घातलेलं आहे. आता चॉपरचं झाकण बंद करून आता हे आपण मस्त बारीक असं दळून घेणार आहोत चॉपरमध्ये.
मीठ घालूया चवीप्रमाणे. नंतर 1 चमचा साखर घालायची आहे. आंबट गोड छान लागते ही चटणी. जर तुम्हाला गोड नको असेल तर तुम्ही या ठिकाणी साखर स्किप करू शकतात. कोथिंबीर घातलेली आहे थोडीशी. आता ह्या चॉपरमध्ये आपण हे सगळं साहित्य बारीक करून घेणार आहोत. अगदी छान अशी चविष्ट चटणी लागते. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा. मिक्सरला फिरवा किंवा तुम्ही खलबत्त्यात पण ही चटणी बारीक करून घेऊ शकतात. या ठिकाणी आपली चॉपरला चटणी छान बारीक झालेली आहे आणि टोमॅटोची चटणी पण तयार झालेली आहे. एकीकडे मी पोळ्या देखील तयार करून घेतलेल्या आहेत. उडदाचे पापड भाजून घेतलेले आहेत, काकडी घेतलेली आहे. नंतर ताटामध्ये छान असं लोणचं लावणार आहोत. या ठिकाणी टोमॅटोची चटणी टाकून घेतली आहे. फोडणीचं वरण किंवा तुम्ही मुगाची डाळ म्हणू शकतात. मुगाची डाळ या ठिकाणी आपली तयार आहे. गरम गरम भात तयार आहे. असं साधं सिंपल ताट आपलं तयार झालेलं आहे. रोजच्या जेवणात काय बनवावं हा प्रश्न जर तुम्हाला असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला देखील खूप आवडेल. अशाच पद्धतीने एक एक साध्या सोप्या थाळ्या आपण पाहणार आहोत, जेणेकरून रोजच्या जेवणामध्ये आपल्याला ह्या थाळ्या बनवता येतील. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.